बघा, जर 4 माणसं 20 दिवसात 3600 रुपये कमवतात तर 10 माणसं 20 दिवसात किती रुपये कमवतात असा प्रश्न विचारला. सोडवायचा कसा, लक्ष द्या मित्रांनो. इथं माणसं, इथं दिवस आणि इथं लिहा रुपये. ओके, 4 माणसं 20 दिवसात 3600 रुपये कमवतात. प्रश्न, 10 माणसं 20 दिवसात किती रुपये कमवतील असा प्रश्न. इथं या माणसं, दिवस आणि रुपये याच्यामध्ये दिवस ही संकल्पना लेकरांनो काय आहे, सारखी आहे. ओके, मग आता करायचं काय, लक्ष द्या. इथं चारास 3600 रुपये, तर प्रश्न करा 10 किती, आणि त्रिराशिक पद्धतीनं तिरपा गुणाकार करून उत्तरापर्यंत जा. जसं की 10चा 3600 सोबत आणि छेदस्थानी 4चा प्रश्नासोबत. लेकरांनो हा भाग 4 नम 36, त्यावर हे 2 0, अर्थात 10 गुणिला 900 हा गुणाकार 9000 रुपये हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर असेल. आता ह्याच प्रश्नाला सोडवण्यासाठी एक सूत्र आहे, जसं की ओके MD आणि छेदस्थानी W पहिल्या राशीतील बराबर MD आणि छेदस्थानी W दुसऱ्या राशीतील. ओके, लक्ष द्या. इथं M1 D1 आणि W1, M2 D2 आणि W2.
अशा पद्धतीचं सूत्र तुम्ही निहाळलं असेल, बघितलं असेल. या सूत्राचा अवलंब करून सुद्धा आपल्याला उत्तरापर्यंत जाता येते. कसं? 4 माणसं 20 दिवसात 3600 रुपये कमवतात. पहिल्या राशीची ही मांडणी. प्रश्न, 10 माणसं 20 दिवसात किती रुपये कमवतील? ओके, आता त्रिराशिक पद्धतीनं इथं सुद्धा तिरपा गुणाकार, 3600चा या पदासोबत, प्रश्नाचा या पदासोबत. बघा, 3600 गुणिला 10 गुणिला 20 छेदस्थानी 4 गुणिला 20 गुणिला हा प्रश्न, या 20ला हे 20 गायब आणि हा भाग 9 न गेला, त्यावर हे 2 शून्य, म्हणजे इथं 900 गुणिला 10 बराबर हा गुणाकार 9000 रुपये. हे या प्रश्नाचं उत्तर. ओके, 10 माणसं 20 दिवसात 9000 रुपये कमवतील हे या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेलं आहे. विविध स्पर्धा परीक्षा देणारे विद्यार्थी प्रश्न विचारतात. माझी काळकाम वेग ही प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. त्यामध्ये स्पर्धा परीक्षा देणाऱ्या स्पर्धकांनी विचारल्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.